तिथं ठेवलंय आदन, उशीर झालाय. सगळे आमची शेजापाजारी बघा खाऊन झोपले. आमचं कधी व्हायचं रडगाणं असं. पण काय करणार, खायची इच्छा झाली का कसं बी करायचं <laughs> खायचं, लय टेन्शन घ्यायचं नाही. तर हे बारकी पानं यातच मिसळणार आहे मी. असं लावून कोणी कसं लावतं कोणी कसं लावतं, तर माझी ही पद्धत आहे बघा. तर मला आज कमेंट आली, स्वतः तुमच्यासारखं मी आज भाजी करून बघते, तर नक्की करत जावा, कशी टेस्ट लागते बघा जावा. हा बाई नाही का, लई बारक्या पानाचं काय आपल्याला हेच नाही. त्या दिवशी आणली होती पानं, पण काय झालं मालकाने नेली, मग त्या दिवशी हाफ मोड झाला. गुबगुबीत काय काय ते गुबगुबीत म्हणते, खमखमीत नुसतं खायला छान वाटतं, खुसखुशीत.
खुसखुशीत.
तर या कुणाला आवडत असली आळूची पानं तर नक्की खायला. आणि आपण इथं बेसन पावशेर घेतले बघा. तोपर्यंत आदन आले, गॅसला कमी करते. काय बघा बसायला सुद्धा मिळत नाही, कसलंच बसायला मिळत नाही, काहीच नाही. तर आमच्या राधाताई तर माझ्यावर लई रागाला गेले, ते येतच नाही म्हणते, ते लय फुगीर झाली. आता कसं नाही यायचं सांगा बरं, कसं जायचं इथनं? मला सवडच मिळत नाही, सुट्टीत देत नाही ते, तर कसं जायचं? मला सक्रातीला ते बोलवलं होतं, मी बी नटले होते, पण काय करणार, शेवटी आपण लोकांच्या बांध्यात असतो.
त्याच्यामुळं
शनिवारी जायचं म्हणलं होतं.
शनिवारी जायचं होतं म्हणलं तर चिकुलच झाला जास्त. त्या चिखलाच वाजल्या 12 एक आणि आमच्या इथनं गाड्या काय गावत नाही त्या लवकर टेंबून इथनं.
सण्याला बघायला बोटं लय चेचली ते.
सण्याला बघायला जायचं होतं. बोट तिला लागलेत त्याला बोटाला ते.
मी शनिवारी पण जाणार नाही.
का? आता ह्या शनिवारी त्यांनाच म्हणलं आता मला काय सवड नाही ताई, मला सीझन संपूस तर मला.
काय झालं त्याला? काय झालं?
सण्याला लागले की पोट बघ की.
कशावरनं पडलं?
बोट दोन्हीचे दोन.
धडकलाय सायकलीवर.
गाडीला?
हम्म. सगळे दोन बोट म्हणलं लेकराला जावं बघायला. मग काय करता आता? मीच म्हणलं या म्हणलं इकडं माझ्याकडं, रागा बिगाला जाऊ नका म्हणलं माझ्यावर. तसं त्या एका ताईची कमेंट बी आलते. आणि एक महत्वाचं माझ्या लई दिवस झालं मनात आहे की सांगायचं सांगायचं बघा. ते मला संध्याकाळी झोपलं का ते मला झोपच लागत नाही की बाबा आपण एका ताईनं मला मदत केली ती तुमच्यापासून मी लपवली बरं का. तर मी ते आता तुम्हाला सांगते. ते ताई कुठले आहे ते मला काय माहीत नाही, त्यांचं गाव बिव काय आणि काय नाही. तर मला कधी मदत केली ते सांगते ती पण. ज्यावेळेस मी आमची एक ID होती ती नितीन भालेराव म्हणून त्यांची ID, ज्यावेळेस दिवाळी आलती आणि दिवाळीला मग मी रडली होती की माझ्या लेकरांना ते काय नाही, त्यावेळेस त्यांनी मला 1,500 रुपयाची मदत केली होती. पण असं वाटलं की मला की नको सांगायला आपल्याला की म्हणजे असं नाव ठेवतेलं ते, पण मला काय ती लपू वाटेना बा तुमच्या पासनं. तर मी आता त्यावेळेस नाही त्यांचं माझं त्यांचं व्हॉट्सअपवर बोलणं ते झालं. मी त्यांना नंबर दिला, मला मी देत नव्हते नंबर त्यांना. मग मला लई जणांनी रिक्वेस्ट केले की दे दे दे, त्या ताई चांगले, त्या चांगले, त्या दे असं त्यांचं मला वाटतंय नाव. थांबा मी तुम्हाला त्यांचं नाव पण सांगते. तर कट का ते ताट घे. तर उकडा ठेवली बघा इथं असं. तर आता हे मी ह्याची भाजी करते आता वाटाण्याची. काय वाटाणा म्हणते बाय ते हरभऱ्याची भाजी मी केलंय. तर हात सुद्धा धुतलं नाही ते मी. तर आओ काय मोबाईल देते देते देते. तर त्या ताईचं नाव लीना ताई असं आहे त्यांचं बघा. ते कुठल्या गावचे आहे ते मला काय माहिती नाही त्या. तर लई दिवस झालं मला अशी इच्छाच होती तुम्हाला सांगायची. काय होतं त्याला बेसन आणि इकडं चपात्या करून घेते पड्डीसनं.
शुक्रवारी 24,
तर आमचा गॅस बघा कसा चालतोय.
गॅस का?
सोमवारी 23, रविवारी 25.